आषाढ विशेष मस्त झणझणीत नॉनव्हेजचा बेत आहे. स्पेशल पाहुण्यांसाठी स्पेशल माशाची रेसिपी बनवते आहे. माशांचा फ्राय आणि माशांचा रस्सा म्हणजेच कालवण एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. खूप सिंपल रेसिपी आहे, बॅचलरसुद्धा बनवू शकाल इतकी साधी सिंपल आहे. तर रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मिक्सरच्या भांड्यात दोन हिरव्या मिरच्या, मुठभर कोथिंबीर, एक ते दोन इंच आलं असं चिरून घातलं, सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या, झाकण लावायचं आणि याचं पाणी न घालता जाडसर असं वाटण तयार करून घ्यायचं. मस्त असं हिरवंगार इथे वाटण आपलं तयार झालं. इथं तुम्ही हिरवी मिरची तुम्हाला सोसवेल तितकी तुम्ही घालू शकता. तर इथे माझ्याकडं कुपा मासा आहे, तुम्ही ऐवजी कोणताही मासा घेऊ शकतात. अगदी सुरमई पापलेटसुद्धा याच याच प्रकारे करू शकाल. तर <clears throat> याला तुना असं सुद्धा म्हणतात. सगळ्यात आधी मासा स्वच्छ धुवून घ्यायचा. तर त्यानंतर त्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे. याने काय होतं, माशांचा जो घाण वास असतो तो निघून जातो. आपण जे हिरवं वाटण तयार केलं होतं ते माशांना असं चोळून लावायचं. खालच्या आणि वरच्या दोन्ही साईडने लावायचं हे वाटण चोळून. हलक्या हाताने लावायचं, खूप जास्त जोर लावला तर माशांचा काटा तुम्हाला लागू शकतो. तर एक दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवलं. त्यानंतर आपण यामध्ये घालतोय एक चमचाभर हळद, मोठा चमचा घ्यायचा आहे बरं का, एक चमचा लाल तिखट आणि हिरवी मिरची पण घातली आहे, त्याच अंदाजाने घाला. तर त्यानंतरनं आपण चवीनुसार मीठ लावायचं आणि हे सगळं आपण माशांना चोळून लावूयात. तर दोन्ही साईडने लावून घेऊयात, खालून वरून, म्हणजे माशांचे हे फ्लेवर्स ह्यामध्ये मुरले जातात. आता याला काय करायचं, झाकून माशांना मॅरिनेट करण्यासाठी ठेवून देणार आहोत. जर तुम्ही बाहेर ठेवणार असाल म्हणजे फ्रीजच्या बाहेर तर अर्ध्या तासांसाठी ठेवा आणि त्यापेक्षा जास्त ठेवायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवून द्या. मी हे दोन तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. मासा जितका छान मॅरिनेट होईल तितकी छान त्याची चव उतरते. तर हे आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊयात. हे मुरतंय तोवर आपण रशाची तयारी करून घेऊ. आता हा सेमच मासा मी घेतलेला आहे. एक किलो थोडासा रशासाठी ठेवला आणि थोडासा फ्रायसाठी केलेला आहे. तर ह्यामध्ये आपण सेम हळद, मीठ आणि लिंबू लावून घ्यायचं आहे. छान असं चोळून लावायचं आणि ह्यालासुद्धा अर्ध्या तासांसाठी मॅरिनेट करून घेऊया. तोवर आपण रशाचं जे वाटण असतं ते करून घेऊ. आता वाटण बनवण्यासाठी कढई गॅसवर ठेवली, त्यामध्ये एक चमचा तीळ घालायचं. तीळ छान असं चटचट उडेपर्यंत भाजून घ्यायचं. त्यानंतर ना त्यामध्ये एक चमचा खसखस घालायची, गॅस बारीक करायचा आणि हिला हलकीशी गरम करून घ्यायची. खूप जास्त भाजायची नाही, नाहीतर ती लवकर करपली जाते. आणि हे दोन्ही एका कोरड्या ताटात काढून घेऊ.
सेम त्याच कढईमध्ये एक वाटीभर खोबरं चिरून घालायचं, थोडंसं तेल घालायचं त्यासोबत, म्हणजे खोबरं छान असं एकसारख्या रंगावरती भाजलं जातं. छान असं तांबूस रंगावरती खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं भाजत असताना गॅस बारीकच ठेवायचा, कारण ते पटकन भाजतो भाजलं जातं. आता याला आपण एका साईड ताटामध्ये साईडला काढून घेऊ. त्याच कढईमध्ये दोन कांदे या पद्धतीने कट करून घालायचे. खूप बारीक नाही कट केले तरी पण चालतं. थोडंसं तेल घालायचं कांदा भाजत असताना आणि हा सुद्धा छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊ. ते भाजत असताना त्यासोबत लसूण, आलं आणि टोमॅटो घालायचं आणि आता टोमॅटो छान असा मऊ मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं. झाकण ठेवायचं म्हणजे काय होतं, टोमॅटो पटकन शिजला जातो, खूप वेळ परतत बसण्याची गरज नाही. वाटणाचं सगळं साहित्य थंड होऊन देऊया. मिक्सरच्या भांड्यात सगळ्यात आधी कोरडे मसाले घालायचे, जसं की तीळ, खसखस, खोबरं. पाणी न घालता छान असं बारीक वाटून घेऊयात. <clears throat> हे वाटून झालं की यामध्ये आपण जे कांदा टोमॅटोचं वाट परतून घेतलं होतं ते घालायचं. अगदी थोडंसं पाणी घालायचं, वाटण करत असताना खूप पाणी नाही घालायचं आणि स्मूद असं याचं वाटण तयार करून घेऊ. आता त्याच कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घेतलं, तयार करून घेतलेलं वाटण घालायचं. तेल छान असं तापलं की मग वाटण घालायचं. वाटण तयार करत असताना खूप पाणी घातलं तर जे आपण असं वाटण तया तेलात परतून घेतो ना तेव्हा ते खूप चटचट उडतं आणि अंगावर पण उडतं. त्यामुळं वाटण करताना खूप पाणी नाही घालायचं, थोडंसंच घालायचं. आणि मगाशी जे हिरवं वाटण तयार केलं होतं त्यातलं एक ते दोन चमचे यामध्ये घालायचे आणि वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. वाटण जितकं छान तुम्ही परताल तितकीच त्या रश्श्याची चव जास्ती छान लागते. आता एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धणा पावडर, लाल तिखट जी की रंगाची आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घालायचा किंवा मग fish मसाला घा fish मसाला घालू शकतात रश्श्याचा, किंवा तो नसेल तर मटण मसाला घाला. हे मसाले घालूनसुद्धा छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. एक पाच ते सहा मिनिटे बारीक गॅसवर हे आपण परतून घेऊयात. मस्त घरभर सुगंध सुटलेला आहे मसाल्यांचा. आता मिक्सरच्या भांड्यात थोडासा मसाला लागला होता, त्यात पाणी घालून घोळवून घ्यायचं आणि आपल्या रश्श्यामध्ये पाणी ओतायचं. तुम्हाला किती घट्ट पातळ हवा त्यानुसार यामध्ये तुम्ही पाणी ॲड करू शकतात. <clears throat> रश्श्याला छान अशी उकळी आली. मोठा गॅस करायचा म्हणजे पटकन उकळी येते. रश्श्याला छान अशी उकळी आली की त्यामध्ये आपण हळद मीठ लावून ठेवलेले जे मसाले आहेत, सॉरी मासे आहेत, ते या रश्श्यामध्ये घालून घ्यायचे आहेत.
असं उकळीत मासे टाकले की ते मासे पटकन शिजतात. आणि आता आता यावर झाकण न ठेवता बारीक गॅसवरच पंधरा ते दहा मिनिटं असंच उकळत ठेवूया. तोपर्यंत आपण फ्रायची तयारी करून घेऊ. माशांच्या फ्रायसाठी आपण इथे घेतलेलं आहे अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ, अर्धी वाटी रवा. रवा बारीकच घ्यायचा. त्यामध्ये घालायचे आहेत काही मसाले, जसं की आपण फिशला मसाले आधीच घातलेले आहेत, त्यामुळं अगदी थोडे थोडे मसाले यामध्ये घालायचे आहेत, जेणेकरून जे वरचं कोटिंग आहे ते अगदीच फिक्कं लागायला नको म्हणून. त्यामध्ये थोडीशी धणा पावडर, fish fry मसाला, लाल तिखट रंग जी की रंगासाठीची आहे, आणि चवीपुरतं मीठ, असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि मग आपण जे फ्रीज फ्रीजमध्ये मासे ठेवले होते ते बाहेर काढलेले आहेत, तर ते घ्यायचे, थोडंसं मसाल्यात कोट करून घ्यायचे आणि नंतर हे जे रव्याचे मिश्रण आहे त्यामध्ये अल्टीपल्टी करून छान असं त्याचं कोटिंग करून घ्यायचं. एका टाईमला तीन ते चार मासे मी या पद्धतीने कोट करून घेते. तर तवा गरम केलेला आहे, तव्यावरती एक पळी तेल घालायचं. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं. धूळ ये धूर येईल इथपर्यंत नाही, पण जास्ती गरम करायचं, कारण आपण मासा टाकल्यानंतर ना त्याचं सगळं कोटिंग तेलामध्ये निघून जातं, कारण का तेलच चांगलं तापलेलं नसतं त्यामुळं. आता त्यामध्ये आपण fish fry केले, fish जे मसाल्यात घोळून घेतले होते ते घालायचे. लो टू मीडियम गॅसवरच fish fry करून घ्यायचा आहे. खालची भाजून छान अशी खरपूस भाजून झाली की त्याला पलटी करून घ्यायचं. अजूनसुद्धा छान असं खरपूस होईपर्यंत प मासा भाजून घ्यायचा आणि मासा पटकन शिजला जातो, त्याला फार असा वेळ लागत नाही, फक्त त्याला कुरकुरीत हो होऊन द्यायचा. तर आपला fish fry होतोय, आपण रस्सा पाहूयात आपला कसं काय झालेला आहे. तरी ते पाहू शकतात मस्त तरी आली आहे, ते आपला रस्सा डन झालेला आहे. आणि मस्त त्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. इथं mashyach kalvan तयार झाले, गॅस बंद करायचा आणि मासा पटकन शिजला जातो, त्याला फार असा वेळ लागत नाही, फक्त त्याला कुरकुरीत हो होऊन द्यायचा. आणि शेवटचा ए एक मिनटं मोठा गॅस करायचा आणि मासा दोन्ही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत त्याला असं छान असं भाजून घ्यायचं. तुम्हाला हवं तितकं तेल तुम्ही यामध्ये घालू शकतात. कुरकुरीत कुपा माशांचा फ्राय बनवून तयार झालेला आहे. कुपा माशांचा रस्सा आणि फ्राय इथे आज आपण बनवलेला आहे. तुम्हाला या दोन्हींपैकी कशाची रेसिपी आवडली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल.